तुम्ही मला पाहून ओळखलं नसेलच. तुमच्या अस्तित्वा अगोदर माझी उत्पत्ती झाली. मीच ती जिथे देवांनी वारंवार जन्म घेतला. मीच ती जिथे असुर आणि राक्षस देखील वावरत होते. मीच ती जिथे तुमच्यासारखी माणसे देखील जन्माला आली. असुर हिरण्याक्षणे तर मला आणि माझ्या जीवन अंशाला क्षीरसा क्षीरसागरात दडून ठेवले होते. पण त्या अथांग क्षीरसागरातून माझे मला श्री विष्णूंनी वराह अवतार घेऊन सुखरूप बाहेर काढले. पण तुम्ही माणसे तुमच्या स्वार्थासाठी माझे सौंदर्य कमी करत आहात, मला त्रास देत आहात. माझे जेव्हा माझे गुरु प्रभू मला वाचवायला येतील ना, तेव्हा तुमची गत देखील त्या असुरासारखी होऊ शकते. म्हणून वेळी सावध व्हा आणि माझे सौंदर्य असेच अबाधित राखा. धन्यवाद.
Very good. अशी ही आपली भूमी माता पृथ्वी आपल्याला विनवणी करते आहे. तिचं सौंदर्य आपल्याला तसंच राखून ठेवायचं आहे.
काढून जुना आत्ताच माझ्या गळ्यातला हार, काढून जुना आत्ताच माझ्या गळ्यातला हार, पुन्हा पुन्हा या उथळ सत्काराचा सोसवेना भार, पुन्हा पुन्हा या उथळ सत्काराचा सोसवेना भार. नमस्कार. अहो, माझ्याकडे अशा अनोळखी नजरेने का पाहताय? मी तोच जो तुम्हाला कधी बागेत, रस्त्यावर, शाळेत, इस्पितळात अशा इतर अनेक ठिकाणी दिसतो. मी कुठे पूर्ण रूपात असतो तर कुठे अर्ध्या, कुठे मातीचा असतो तर कुठे धातूचा, कुठे पुराणातला तर कुठे ऐतिहासिक. माझे ओठ नेहमीच मिटलेले असतात, पण तुम्हा बालगोपाळांना पाहून मनातलं बोला असं वाटलं. बाळांनो, आमची स्थापना खूप वाजत गाजत केली जाते. आम्हाला पुष्पहार घातले जातात. कुणा नेत्याच्या किंवा प्रसिद्ध व्यक्तीच्या हस्ते अनावरण केले जाते. मोठी मोठी भाषणे दिली जातात आणि नंतर सुरू होते आमची दुर्दशा. नंतर आम्हाला कोणी वळूनही पाहत नाही. कित्येक दिवस, महिने.